मार्केटमध्ये 450-500 रुपयाला मिळणारी सुरमई थाळी आपल्या फॉलोअरसाठी मिळणार फक्त 250 रुपये मध्ये. कोल्हापुरातली विशाळ थाळी या सिरीज मधला आठवा भाग आहे. Vaibhav Bhogate यांची रसोई अस्सल घरगुती मच्छी खाणावळ. कोल्हापूरकर, जर तुम्हाला अस्सल कोकणी पद्धतीची सुरमई थाळी, स्पेशल कोळंबी थाळी, बांगडा थाळी, बोंबील थाळी आणि जम्बो पापलेट थाळी खायची असली, विदाउट एनी डाऊट हा स्पॉट तुमच्यासाठी आहे. अस्सल कोकणी कोंबडी वडे, त्याचबरोबर चपाती भाकरीचा बेत एकदम ओके मध्ये आहे. एक मासा कमी तेलात शालो फ्राय केला जातोय, म्हणजे शरीराला उत्तमच हो. चिकन मटन प्रेमींसाठी कोकणी वडा कोंबडा आणि वडा मटन थाळी फक्त 250 रुपये मध्ये मिळणार आहे. सोलकडी एवढी अप्रतिम आहे की प्रॉपर कोकणात जाऊन सोलकडी पिल्यासारखा फील आला. सगळं जाऊ दे, आता मेन विषयाला हात घालूया. मेन म्हणजे सुरमई थाळी फक्त 250 रुपये मध्ये. मार्केटमध्ये नुसता सुरमईचा एक पीस घेतला तर 250-300 रुपयाला एक पीस येतोय. इथं तुम्हाला घरगुती पद्धतीची अख्खी सुरमई थाळी फक्त 250 रुपयाला मिळणार आहे. या थाळीत आपल्याला सुरमई पीस, बांगडा लोणचं, घोलमा चटणी, दोन मांदेली पीस, मच्छी करी, सोलकडी, दोन चपाती किंवा दोन तांदळाच्या भाकरी, कांदा, लिंबू एवढं सगळं मिळणार आहे राव, आणि ते पण 250 रुपये मध्ये. बुकिंग नंबर वरती दिलाय, आता जाऊन बुकिंग करा आणि जबरदस्त थाळी टेस्ट करून मला कमेंट मध्ये सांगा, कारण का खरोखर विषय टॉपचा आहे. तर या घरगुती जेवणाच्या प्रेमातच पडलोय राव. तुम्ही पण लवकर जावा, बुकिंग करा आणि पाडा बुक्का. आता ना फॉलोचं बटन तेवढं दाबा.